नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. Jath नगरपरिषद निवडणुकीत माजी आमदार विलासराव जगताप, माननीय तम्मनगौडा रवी पाटील, बसपाचे माननीय अतुल कांबळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख बंटी दुधाळ व नगरपरिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली वार्ड क्रमांक 3चे उमेदवार माननीय सागर चंपणवर व सौ हेमाताई चव्हाण यांचे मतदारांनी लाडू वाटून जोरदार स्वागत केले.
नमस्कार. या Jath नगरपरिषद या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 3मधून आमचे राष्ट्रवादीचे जे पॅनल आहे त्या पॅनलचे नेतृत्व करणारे आमचे विलासराव जगताप साहेब असतील आणि नगराध्यक्षपदाचे आमचे इथले कुटुंब प्रमुख जतच्या आम्ही ज्यांना म्हणतो ते आमचे सुरेशरावजी शिंदे सरकार, तसंच या प्रभागातील आमचे सागर चंपनवर आणि आमच्या हेमाताई चव्हाण हे आमचे जरी शिवसेनेचे उमेदवार असले तरी पण आम्ही हेमाताई चव्हाणांना राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावर आम्ही तिथं उभं केलेलं आहे. त्यामुळं सर्व इथले आमचे पदाधिकारी म्हणजे बसपा असेल, शिवसेना असेल आणि आमचे राष्ट्रवादीचे सर्व माननीय जगताप साहेबांच्यावर काम करणारे आमचे नेते तिथले तमन्नावर रवी पाटील असतील आणि तसेच आमचे या प्रभागाचे नेते आमचे महेशदादा सावंत हे देखील या प्रभागामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यामुळे या प्रभागामधून आमचे दोन उमेदवार निवडून आणायची जबाबदारी पूर्ण आज महेश सावंत साहेबांनी त्यांच्या पूर्ण खांद्यावर घेतलेली आहे. या पद्धतीनं आमचं प्रत्येक होम टू होम जाऊन प्रचाराचं आमचे उमेदवार भेटीगाठी या निमित्ताने चालू आहेत आणि या प्रचारामध्ये या आमच्या उमेदवाराला भरघोस लोकांनी मताने निवडून देण्याचा निश्चय हे केलेला आहे आणि आम्हाला तसा लोकांचा तसा आशीर्वाद देखील या उमेदवार मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये हा आमचा विषय निश्चित आहे असं मी समजतो.
काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा, बसपा आघाडीचे अधिकृत उमेदवार शिंदे सरकार, चंपनाव सागर आणि चव्हाण वहिनी यांना भरघोस मतांनी विजय करावा ही सर्वांना कळकळीची विनंती.
तुम्ही गाडी जरा पुढे.